नमस्कार नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, आपल्या कोकणातली शेती ही डोंगराळ भागामध्ये किंवा सपाटी भागामध्ये किंवा समुद्रकिनारी अशी विखुरलेली आहे आणि या सर्व शेतीमधून उत्पन्न घेताना आपल्याला बऱ्याच अडचणी सामोऱ्या जाव्या लागतात आणि अशा प्रकारच्या समस्यांना सामोरं जाताना, उत्पन्न मिळवताना, उत्पन्नाची जी आपली मर्यादा आहे ती गाठताना सुद्धा काही वेळा आपल्याला अनेक समस्या येत असतात. या सगळ्याचाच अभ्यास केलेल्या प्राध्यापिका डॉक्टर चैताली हर्षे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत. डॉक्टर चैताली हर्षे यांनी गोगटे जोगळेकर महाविद्यालयातून इकॉनॉमिक्स या विषयातून BA तसंच पुणे विद्यापीठातून MA आणि PhD केली आहे. त्यांनी मागील 20 वर्षातील आपल्या कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील बदलत्या पीक पद्धतीच्या आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय शाश्वततेचा अभ्यास केला. 2014-15 पासून त्या या विषयाचा अभ्यास करत आहेत. त्यावेळी त्यांना विद्यापीठ स्तरावर आंतरमहाविद्यालयीन आविष्कार संशोधन स्पर्धेत सुवर्णपदकही प्राप्त झालंय. मॅडम नमस्कार.
नमस्कार मॅडम.
स्वागत आहे तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
सुरुवातीला सांगा की तुम्ही जे हे संशोधन केलंय त्याची उद्दिष्ट आणि संशोधन पद्धती नेमकी कशी होती?
रत्नागिरी जिल्ह्यातील 20 वर्षातील पीक रचनेतील बदलाच्या आर्थिक, सामाजिक व पर्यावरणीय शाश्वततेचा अभ्यास मी केला आहे. पीक पद्धती म्हणजे एका विशिष्ट कालावधीत विविध पिकांखाली लागवडीखाली असलेले क्षेत्र होय. या लागवडीखालील पिकाच्या क्षेत्रात बदल म्हणजे पीक पद्धतीतील बदल होय. रत्नागिरी जिल्हा भौगोलिकदृष्ट्या पठारी, डोंगराळ व समुद्रकिनारी अशा 3 भागात विभागला आहे. पीक पद्धतीचा अभ्यास करत असताना प्रादेशिक भिन्नता लक्षात घेणं हे खूप महत्त्वाचं ठरतं, कारण पीक पद्धतीतील बदल हा या प्रदेशानुसार बदलत असतो. समानतेचा दृष्टिकोन विचारात घेऊन मी रत्नागिरीतील 3 जिल्ह्यांची निवड केली व पठारी, डोंगराळ व समुद्रकिनारी प्रदेशातील एकूण 360 शेतकऱ्यांची निवड करून मी त्यांच्याजवळ प्रत्यक्ष मुलाखत व प्रश्नावलीच्या आधाराने माहिती संकलित करून रत्नागिरी जिल्ह्यातील पीक पद्धतीचा आर्थिक, सामाजिक व पर्यावरणीय शाश्वतता मोजण्यासाठी मी निर्देशक तयार केले आहेत.
बरोबर, म्हणजे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या पर्यंत जाऊन त्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत या सगळ्याचा अभ्यास तुम्ही केलाय, खरं ना?
हो.
आता ही संशोधन पद्धती नेमकी कशी होती?
रत्नागिरी जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या पठारी, डोंगराळ व समुद्रकिनारी अशा 3 भागामध्ये विभागलेला आहे आणि प्रत्येक भागात वेगवेगळी पिकं घेतलेली दिसतात.
बरोबर. कोणती पिकं विशेष करून आपल्याकडे दिसली तुम्हाला मोठ्या प्रमाणावर घेतलेली?
मोठ्या प्रमाणात सध्या विचार केला मागच्या एक 5 वर्षांच्या पिरियडमध्ये तर आंबा, काजू, नारळ, सुपारी ही चार महत्त्वाची पिकं दिसतात व भात हे एकमेव असं पीक दिसतंय की जे अन्नधान्य पिकांच्या मधील आहे. बाकी उर्वरित जी चार पिकं आहेत ती पूर्ण नगदी पिकं असलेली दिसतात.
बरोबर. नाचणी सुद्धा आपल्या कोकणामध्ये चांगल्या प्रकारे होते. तर याचं क्षेत्र आणि त्याची जी शेती केली जाते त्याचं प्रमाण कितपत आहे आपल्याकडे?
ते सध्या खूप कमी झालेलं दिसतंय. 2000 ते 2005 अगदी 2014 सालापर्यंत म्हटलं तर नाचणी, बरोबर, नाचणी, वरी, कुळीथ, तीळ ही जी पिकं आहेत ही या काळामध्ये ती पिकं तिथे होती.
वरी सुद्धा आपल्या कोकणातलंच पीक आहे. हं. हं.
पण 2010 ते 14-15 या कालावधीमध्ये कडवे, पावटे ही जी पिकं आहेत ती लोप पावलेली आहेत आणि उर्वरित जी पिकं आत्ता आपण बोललो ती पिकं या ठिकाणी आज अस्तित्वात आहेत, पण व्यापारासाठीचा जो शेतकऱ्यांचा या पिकांकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो कुठेतरी कमी झालेला आहे.
हं. हं.
मुळात हाच पीक पद्धतीतला बदल मला इथे दिसतोय.
गेल्या 20 वर्षामध्ये आपल्याकडच्या कृषी क्षेत्रात कशा प्रकारचे बदल विशेष करून जाणवले?
कोकणातील कृषी क्षेत्रात गेल्या 20 वर्षात आमूलाग्र बदल झालेला मला दिसला. येथील पीक पद्धतीमध्ये बदल झालेला प्रामुख्याने मला दिसला.
हं. हं.
कोकणातील शेतकऱ्यांनी अन्नधान्य पिकांचा त्याग केलेला आहे आणि नगदी पिकांना प्राधान्य दिलं आहे. 2000 ते 2005 या कालावधीत शेतकरी तांदूळ, वरी, कुळीथ, कडवे, पावटे, आंबा, काजू, नारळ, सुपारी, फळभाज्या अशी विविध पिकं घेत होते. पण तेच जर का अलीकडे 2015 सालापासून आपण बघितलं तर कडवे, पावटे ही जी पिकं आहेत ती शेतकऱ्यांनी घ्यायची व्यापारासाठी बंद केली आहेत.
हं.
2016 ते 2020 या कालावधीत येथील काही ठराविक शेतकऱ्यांनी प्रायोगिक तत्वावरती ऊस, रबर, बांबूची शेती करण्यास सुरुवात केली आहे. 2000 ते 2005 या कालावधीत सरासरी 77.21% क्षेत्र हे अन्नधान्य पिकांच्या लागवडीखाली होतं आणि फक्त 4.34% क्षेत्र हे नगदी पिकांच्या लागवडीखाली होतं. पण हेच जर आपण 2016 ते 2020 या कालावधीमध्ये बघितलं तर अन्नधान्य पिकांखालचं क्षेत्र जे आहे ते फक्त 60% आणि जवळजवळ 92% क्षेत्र हे नगदी पिकांच्या लागवडीखाली असल्याचं मला अभ्यासातून दिसलंय.
हं.
म्हणजे येथील शेतकऱ्यांनी नगदी पिकांना प्राधान्य दिलं आणि आज शेतकरी घेत असलेल्या पिकांमध्ये फक्त जसं मी बोलले की भात हे एकमेव अन्नधान्य पीक आहे.
आपल्या कोकणामधील पीक पद्धतीतील हा जो बदल तुम्ही म्हणताय, तर तो डोंगराळ, पठारी आणि समुद्रकिनारी प्रदेशात सारखाच दिसतो की यातही काही बदल आहेत?
डोंगराळ, समुद्रकिनारचा प्रदेश आणि पठारी प्रदेश या तिन्ही प्रदेशांमध्ये हा जो बदल झालेला आहे हा सारखाच झालेला दिसतोय.
हां.
तिन्ही ठिकाण प्रदेशातील शेतकऱ्यांनी नगदी पिकांना प्राधान्य दिले आणि अन्नधान्य पिकं कुठेतरी दुर्लक्षित झालेली आहेत आणि अगदीच बंद झाली आहेत असं नाही आहे, पण फक्त स्वतःच्या घरच्या वापरापुरती, म्हणजे व्यापारी जो दृष्टिकोन आहे तो अजिबात राहिलेला नाही आहे असं आपण म्हणू शकतो.
हं. हं. खरंय. म्हणजे आपल्याकडच्या शेतकऱ्याची मानसिकता कुठेतरी बदलत चालली आहे का, असा प्रश्न यावेळी निर्माण होतो.
हो, नक्कीच, नक्कीच.
याविषयी काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं हे जाणून घेण्यासाठीच मी या बदलामागची जी कारणं काय आहेत त्याचा अभ्यास केला, की जेणेकरून हा अशा प्रकारचा बदल का केला आहे शोधण्याचा मी प्रयत्न केला.
हं. हं. हं.
त्यावेळी मला काही प्रमुख कारणं यामागची जी दिसून आली आहेत त्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचं कारण म्हणजे मजुरांची समस्या, जंगली श्वापदांचा वाढलेला त्रास, उत्पादन खर्चात झालेली वाढ, सरकारी योजना यासह जमिनीचे मोठ्या प्रमाणात झालेले तुकडीकरण, वातावरणातील बदल, पर्यावरणीय अनिश्चितता, गुंतवणूक खर्चामध्ये झालेली वाढ ही कारणं असल्याचे मला आढळलं.
हं.
पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. सध्या विविध कारणांनी विभक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात आलेली आहे आणि त्यामुळे बाहेरील माणसांची मदत शेतकऱ्यांना शेती कामामध्ये घ्यावी लागते.
खरंय. हं.
नगदी पिके हंगामी स्वरूपाची असतात. परिणामी नगदी पिकांच्या बाबतीत काही ठराविक काळापुरतं त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. मात्र अन्नधान्य पिकांच्या बाबतीत असं होत नाही. नगदी पिकांसाठी सुद्धा लागणारं जे मनुष्यबळ आहे त्याच्यासाठी सुद्धा शेतकरी बाहेरील काही प्रदेशातून माणसं बोलवून त्यांच्या मदतीने काम पूर्ण करून घेत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.
खरंय. हं.
उत्पादन खर्चात वाढ होण्यामागचं सुद्धा कारण मी तपासून बघितलं तर मजुरांची समस्या हे एक कारण उत्पादन खर्चामध्ये वाढ होण्यामध्ये दिसलं.
हं. हं.
कोकणामध्ये भौगोलिक संरचनेमुळे आधुनिक शेतीवर काही मर्यादा असल्या तरी शक्य त्या ठिकाणी यंत्रांची मदत घेऊन शेतकरी शेती करू लागलेत, कारण मजूर उपलब्ध होत नाहीयेत.
बरोबर आहे.
परिणामी शेतीतील गुंतवणूक खर्च जो आहे तो वाढलेला आहे. पीक पद्धतीत बदलल्यामुळे मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे पाळीव प्राण्यांची संख्या आहे ती सुद्धा घटलेली आहे. कारण पूर्वी गाई, म्हशी, गुरं म्हणजे थोडक्यात यांच्यासाठी जो लागणारा चारा होता हा शेतातूनच उपलब्ध होत होता.
हं.
मात्र आज त्यांना लागणारे हे जे खाद्यपदार्थ आहेत यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना बाजारावरती अवलंबून राहावं लागतं.
हं.
कारण की शेतकऱ्यांनी जी पूर्वीची पिकं होती तीच सोडून दिलेली आहेत आणि त्यामुळे त्यांना चारा लागणारा तो घरात उपलब्धच होत नाहीये.
चारा पिकं उपलब्ध होत नाहीत. हं.
परिणामी गुरे राखणे परवडत नसल्याचे शेतकरी सांगतात.
हं.
गुरांची संख्या कमी झाल्यामुळे दुग्ध व्यवसाय, सेंद्रिय खते तयार करण्याचा व्यवसाय इत्यादी सारखे जे शेतीला अनुसरून जोडधंदे होते ते सुद्धा आज बंद पडलेले आहेत.
हं.
रासायनिक खतांचा वापर शेतकरी करायला लागले. रासायनिक खतांचा खर्च आहे तो सुद्धा वाढलेला आहे. सध्या शेतकऱ्यांना सेंद्रिय खतांचं महत्त्व जे आहे ते पटायला लागलंय. मात्र शेतकऱ्यांना ही सेंद्रिय खतं विकत घेऊन शेती करणं आता परवडत नसल्याचं शेतकरी सांगतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारने 1991 साली फळबागायतीला 100% अनुदान देण्यात आलं. तेव्हापासून कोकणातील शेतकऱ्यांनी नगदी पिकांना प्राधान्य दिलेल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.
सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत रेशन दुकानामध्ये म्हणजे स्वस्त खरेदी धान्य दुकानामध्ये त्यांना तांदूळ जो आहे तो अत्यल्प किमतीमध्ये उपलब्ध होतो. तांदूळ पिकवण्यासाठीचा जो उत्पादन खर्च आहे हा खूप जास्त आहे. त्यामुळे शेतकरी म्हणतात की आम्हाला तांदूळ विकत घेणं जास्त सोपं पडतं तो पिकवण्यापेक्षा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तरीही शेतकरी जे आहेत भात शेती करत आहेत पण घरापुरती करतात. कारण शेतकरी म्हणतात जर तोच तांदूळ आम्ही बाहेर काही थोड्या जास्त किमतीने विकला तर साहजिकच कोणीही रास्त दुकानातून जो स्वस्तात धान्य मिळतोय त्या ठिकाणूनच विकत घेतील.
बरोबर.
या व्यतिरिक्त वातावरणातील अनिश्चिततेमध्ये वाढ झालेली आहे, जमिनीचं तुकडीकरण झालेलं आहे व ही सुद्धा महत्त्वाची कारणं पीक रचनेमध्ये बदल होण्यामागे आहेत. सध्या शेतकरी लागवड करत असलेल्या पिकांपैकी तांदूळ हे एकमेव पीक वगळता बाकी सगळ्या पिकांपासून शेतकऱ्यांना नफा होत आहे. मात्र मासिक 7,000 ते 15,000 उत्पन्न गटातील शेतकऱ्यांची संख्या ही सातत्याने गेल्या 20 वर्षामध्ये वाढतानाच दिसतेय. जवळजवळ 77% शेतकरी हे या उत्पन्न गटातील आहेत. आधीच्या पीक रचनेत शेतकऱ्यांच्या 90% ज्या गरजा आहेत, पण त्या शेतीविषयक असतील किंवा घरातील असतील अन्य गरजा, ह्या शेतीतूनच पूर्ण होत होत्या. मात्र आज शेतकऱ्यांच्या ज्या 87% गरजा आहेत याच्यासाठी ते पूर्ण बाजारावरती अवलंबून आहेत व यामुळेच उत्पन्न व खर्च यात मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण झालेली दिसते व यामुळे शेतीपासून शेतकरी कुठेतरी लांब पळत जात आहेत हे दिसून येतं व परिणामी सध्यातील जी शेती आहे ती आर्थिकदृष्ट्या शाश्वत नसल्याचे दिसतं.
खरंय.
दुसरे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी शेतीतील जी सरकारी गुंतवणूक आहे, म्हणजे सरकार ज्या विविध योजना देतं, ही अत्यल्प आहे. शेतकऱ्यांपर्यंत या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही आहेत. शेतकरी काही कारणाने त्यांचा लाभ घेऊ शकत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट कोकणाच्या बाबतीमध्येच एक निदर्शनास आली. कोकणामध्ये प्रायव्हेट सेक्टरची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती सुद्धा खूप अत्यल्प असल्याचं दिसते.
हां.
फक्त एका ठिकाणी एका जिल्ह्यामध्ये एका कंपनीने अशा प्रकारची जी गुंतवणूक आहे स्पेशली ऊस व बांबू उत्पादनामध्ये केलेली आहे. पण ह्या गुंतवणुकीमध्ये पण त्या कंपनीची जी प्लांट साईज आहे ती छोटी आहे, त्यामुळे ही कंपनी भरपूर जास्त शेतकऱ्यांना सामावून घेऊ शकत नाही, जरी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
सर्वांना सामावून घेऊ शकत नाही.
तर कुठेतरी अशा प्रकारची जी इन्व्हेस्टमेंट आहे शेतीतली, ही प्रायव्हेट सेक्टर इन्व्हेस्टमेंट आपण म्हणू शकतो, ती वाढणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी स्वतःची प्रगती करू शकतील.
हां.
अगदी नगदी पिकांमार्फत असलं तरी त्यांना एक बाजार मिळेल त्यांच्या उत्पादनाला व योग्य दर्जा मिळू शकेल. कारण की दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा इथे आहे, मी शेतकऱ्यांचं हेही विचारलं त्यांना की मग त्यांचं त्यांनी जरी उत्पादन घेतलं आणि त्या कंपनीने जर का अशा प्रकारच्या कंपनी नाही आहेत त्यांचा माल घ्यायला, तर त्यांनी त्यांचा त्यांचा माल विकायचं म्हटलं तर त्यांना कोल्हापूरशिवाय जवळचा मार्ग उपलब्ध नाही आहे.
पर्याय नाहीये.
आणि मग तिथे जाऊन तो ऊस स्पेशली नेईपर्यंत शेतकरी म्हणाले की त्यांचा ऊस सुकून जातो, वजनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट होते आणि त्यांचं ट्रॅव्हलिंगचे जे खर्च आहे तो सुद्धा म्हणजे मग तिथे कुठेतरी मग ते परवडत नाही.
हं. हो. परवडत नाही काही वेळा.
त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती जर आपल्या कोकणात झाली आणि त्याचबरोबर सहकारामार्फत शेतीचा विकास हा सुद्धा आपण घडवून नक्कीच आणू शकतो.
खरंय. या सगळ्या समस्या पाहता तुम्ही जो पर्यावरणीय दृष्टीने अभ्यास केलात, तर पीक पद्धतीच्या पर्यावरणीय शाश्वततेसंदर्भात तुम्ही काय सांगाल?
पर्यावरणीय शाश्वतता शेतीची ठरवत असताना soil conservation, crop conservation, crop rotation या पद्धती ज्या आहेत यांचा प्रामुख्याने विचार केला जातो किंवा सेंद्रिय शेती या सगळ्याचा विचार केला जातो.
हं.
पण मी अभ्यास करत असताना कोकणामध्ये कोणत्याही शेतकऱ्यांनी अशा कुठच्या पद्धतीचा विचार केलेला आहे असं आढळलेलं नाही.
हं.
त्यामुळे पर्यावरणीय दृष्ट्या सुद्धा ही जी बदललेली पीक पद्धती आहे ती शाश्वत असल्याचं दिसत नाहीये.
बरोबर. दिसत नाहीये. त्याचबरोबर जो तुम्ही सामाजिक अभ्यास केलात, तर पीक पद्धतीच्या सामाजिक शाश्वततेबद्दल काय सांगाल?
सामाजिक शाश्वतता मोजण्यासाठी विविध निर्देशक मी विचारात घेतलेले आहेत. यामध्ये नॉर्मली जे सामाजिक निर्देशक आपण म्हणतो, शिक्षण, आरोग्य, त्यांच्या भौतिक सुविधा, घराचं स्वरूप, टॉयलेटची सुविधा, ह्या ज्या सुविधा आहेत यांचा तर मी विचार केलेला आहे.
हं.
पण याचबरोबर मी कुठेतरी शेतीचा विकास होणं महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी शेतीचा जो त्यांचा दृष्टिकोन आहे हा जर का व्यापाराभिमुख झाला तरच स्वतःचा विकास आहे, आपण ह्युमन डेव्हलपमेंट म्हणतो, तो त्यांचा होऊ शकतो.
हं. हं. खरंय.
तर त्यासाठी मी साक्षरतेला खूप महत्त्व दिलेलं आहे.
हं.
साक्षरता शेतीतली आपण बघितली तर त्यामध्ये उदासीनता दिसते.
हं.
शेतकऱ्यांचा कृषी प्रदर्शनातील सक्रिय सहभाग, वेळोवेळी कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना जे मोबाईलवरती संदेश प्राप्त होतात, शेती क्षेत्रातील त्यांना योजनांची असलेली माहिती, शेतमाल विक्री दरम्यान जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आता उपलब्ध आहेत किंवा ऑनलाईन पेमेंटचा वापर करता येतो शेतकऱ्यांना, बाजाराच्या परिस्थितीचा अभ्यास करून पीक रचना ठरवणे, महिलांचा बचत गटातील सहभाग, या सगळ्याचा जर का आपण विचार केला तर उदासीनता दिसते.
हो. हं.
त्याचबरोबर 45 ते 60 वयोगटातील जे शेतकरी आहेत ते संख्येने खूप जास्त दिसतात व हे शेतकरी आमच्या पुढची पिढी जी आहे ती शेती करणार नसल्याचे सांगतात व हा एक काळजीचा व यावर काम करण्याचा विषय आहे.
हं. हं. बरोबर.
परिणामी सामाजिकदृष्ट्या सुद्धा ही जी बदललेली पीक पद्धती आहे ती शाश्वत नसल्याचं दिसतंय.
हो. लक्षात येतं. यावर उपाय काय सांगता येतील?
त्यात महत्त्वाचं हे आहे की बाजाराचा अभ्यास करून पीक रचना ठरवणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
शेती क्षेत्राकडे जो बघण्याचा दृष्टिकोन मुळात एक कमी किंवा आपण म्हणू शकतो दुर्लक्षित झालेला आहे, तर त्याकडे विशेष लक्ष देणं आणि अभ्यासपूर्वक त्याच्याकडे व्यापार हे खूप गरजेचं आहे.
हो. व्यवसायाभिमुख शेती करणं सुद्धा गरजेचं आहे. हं.
तर त्या दृष्टीने अगदी कोकणातलं जे भात पीक आहे, ट्रॅडिशनल पीक आहे कोकणातलं, तर ते जर का शेतकऱ्यांनी पिकवलं, लाल तांदूळ पिकवला, ज्याच्यासाठी आता शहरातनं खूप मोठ्या प्रमाणात मागणी निर्माण होत आहे.
हं.
तर अशा प्रकारच्या पिकांचं उत्पादन जर का शेतकऱ्यांनी घेतलं तर पहिली गोष्ट त्यांना यातून आर्थिक फायदा होऊ शकेल. शेतकऱ्यांनी भात विकलं तर मग त्यातून त्यांना फायदा होऊ शकतो.
हं. हां.
कारण की जसं मी म्हटलं की भात हे एकमेव पीक आहे की ज्याच्यातनं शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात नफा मिळत नाही आहे किंवा ऑलमोस्ट प्रॉफिटच्या बरोबरीने नो प्रॉफिट नो लॉस अशी परिस्थिती दिसतीये.
हं. हां.
तर त्यांनी भात रॉ तांदूळ जर का सरकार विकत घेतं तर अशा सरकारी केंद्रांवरती भात विकलं तांदूळ करून विकण्यापेक्षा तर त्यांना यातून फायदा होतोय.
हं. हं.
पण मग परत हे भात खरेदी व्यवस्थेमध्ये सरकारच्या ज्या अटी शर्थी आहेत त्या खूप जास्त आहेत.
बरोबर.
तर सरकारने भात खरेदी व्यवस्थेतील ज्या अटी शर्थी आहेत त्या कुठेतरी शिथिल करणं गरजेचं आहे.
हं.
शेतकऱ्यांनी चांगल्या दर्जाचा ट्रॅडिशनल तांदूळ लावावा जेणेकरून त्यांना त्यांच्या भाताला योग्य भाव मिळू शकेल. शेतकऱ्यांनी बाजाराचा अभ्यास करून पीक पद्धती ठरवावी.
हं.
शेतकऱ्यांनी बंद केलेल्या पिकांपैकी बरीचशी अशी पिकं आहेत ज्यांना आज चांगली मागणी व चांगला दर शहरातनं मिळत आहे, जसे की नाचणी, कुळीथ इत्यादी पिकांना आज महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
हं. हां.
जांभूळसारख्या ज्या फळांची मागणी आहे ती सुद्धा या शहरातून वाढत असताना दिसते.
खरं आहे. आरोग्याच्या दृष्टीने जी पिकं ज्याला प्राधान्य दिलं जातं, ती विशेष करून आपल्या शेतामध्ये लागवड करायला हवीत.
त्यांनी केली पाहिजे. शेतकऱ्यांनी विशिष्ट पीक पद्धतीपेक्षा विविध पीक पद्धतीचा आता अवलंब परत करायला सुरुवात करणं हे एक महत्त्वाचं वाटतं, ज्यामुळे शाश्वत व शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होऊ शकेल.
हं. हं. हं.
शेतकऱ्यांनी एकत्र येऊन स्वतःचा विकास साधण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हं.
यासाठी एकता वाढवावी व सहकार शेतीची योजना आखून शेतीचे भविष्य उज्ज्वल करून व स्वतःचा आर्थिक सामाजिक विकास साधावा व युवा पिढीसमोर आदर्श निर्माण करणं आवश्यक आहे. तरच युवा पिढी कुठेतरी शेतीचा पुढे विचार करू शकेल.
नक्कीच.
सरकारने विविध पीक योजना अंमलात आणून शेतकऱ्यांना यासाठी प्रोत्साहित करणं गरजेचं आहे.
हं.
सरकारने रास्त खरेदी दुकानात परिसरात पिकणाऱ्या धान्याऐवजी इतर धान्यांचे वितरण करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल व शेतकऱ्यांच्या उत्पादनाला स्थानिक पातळीवर मागणी निर्माण होऊन योग्य किंमत मिळू शकेल.
हं.
सरकारने सेंद्रिय शेतीचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रथम ॲनिमल हजबंडरी आखावी, जेणेकरून organic farming, zero budget farming movement यशस्वी होण्यासाठी मदत होऊ शकेल.
हं. हं.
गावागावातून ॲग्री ग्रुप तयार करावेत.
हं.
शेतकरी जेणेकरून या ठिकाणी एकत्र येऊन पीक रचना, आर्थिक मार्गदर्शन, बाजाराविषयीची माहिती इत्यादी विषयक माहिती एकमेकांजवळ बोलून वेगवेगळ्या पातळीवरती शेतीतील आव्हाने एकमेकांबरोबर करून असे जे नवीन शेतीमध्ये निर्माण होणारी आव्हानं आहेत ती योग्य प्रकारे हाताळू शकतील. तर याच उपाययोजना मी सांगेन.
मॅडम, आज आपण इथे आलात आणि कोकणातली शेती समस्या आणि त्यावर काय उपाय करता येतील याविषयीची सविस्तर माहिती आपल्या सर्व शेतकरी मित्रांना दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व शेतकरी मित्रांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.